इम्पोर्टेड क्लोथिंग चाहिए, दिला दूंगा. आ जाओ. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आज मी मोठा ब्लॉग बनवणार आहे, बारीक नाही, कारण का आज भरपूर माल आला. सर्व माल तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता मी वेअर केला तो पण जॅकेट आला आहे फरमध्ये. आणि क्वालिटी तुम्ही बघाल तर ए वन क्वालिटी असणार आहे. असं मस्त इम्पोर्टेडमध्ये कोरियनमध्ये माल असणार आहे. आणि शॉपवर आपण काय ठेवतो ते तुम्हाला सगळं दाखवेल मी. जॅकेट पण आणलेले आहेत सगळे. हे जॅकेट बघू शकता, यो पण ईगलमध्ये. आणि यांना आतमधून फर असणार आहे, तुम्ही बघू शकता. थंडी म्हणजे थंडी गायब होणार तुमची, एकदम थंडी गायब. आणि हुडीमध्ये पण असा आणलेला पॅटर्न, वर्कचा काम आहे. ही ब्लॅकमध्ये पूर्ण. आणि गुच्चीची पॅटर्न, याच्यामध्ये तीन कलर आहेत, एक क्रीम कलर आणि एक ब्लॅक. हे सर्व कलर साईज भेटतील तुम्हाला एम पासून डबल एक्सेल पर्यंत साईज भेटतील. शॉपवर या. असे जॅकेट पण आणलेले आहेत भरपूर. किंवा फरारीमध्ये जॅकेट भरपूर कलेक्शन आणलेलं आहे. आता चेक्समध्ये शर्ट वगैरे तुम्ही बघू शकता. मी सर्व ओव्हर साईज शर्टचा स्टॉक आहे. आणि हे सर्व तुम्ही स्टॉक बघू शकता. काही जॅकेटमध्ये सर्व स्टॉक स्टॉक आहे हो. सर्व जॉर्डन वगैरे, आडिडास, यो फरारीचा, यो पॉर्श, या आडिडासमध्ये. आणि असं रेनबो कलरचं जॅकेट पाहिजे तर यो पण लाईट जॅकेट आपल्याकडे अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता. आणि शॉपला पण व्हिजिट करा, Ekvira menswear, Karanjade R three. आणि डोंबिवलीमध्ये राहत असाल तर डोंबिवलीला पण आपला एक शॉप आहे कोलेगावला, तिथे पण जाऊन तुम्ही व्हिजिट करा. आणि तुम्ही बघू शकता इथं चप्पलमध्ये पण भरपूर स्टॉक आहे आपल्याकडे. ही अशी युनिक युनिक चप्पली भेटतील तुम्हाला आपल्या इथं, खोपडीवाली, हे असे एन बी वगैरे, पुमाची, ही जॉर्डन वगैरे, ही पण. आणि सोलची क्वालिटी बघाल तर तुम्ही बघू शकता, एकदम अशी इवन क्वालिटी असणार आहे.
चालू केलं.
तर तुम्ही फॉर्मल पॅन्टमध्ये पण कलेक्शन बघू शकता. असे एकशे एक कलर आहेत आपल्याकडं, cream colour, grey, maroon, white, black, green. ही ग्रीनमध्ये आपण एक शेड आहे शेवाली कलर, नेव्ही ब्लूमध्ये पण दोन शेड आहेत, एक हा आहे आणि एक हा अजून डार्क ब्लू. ग्रेमध्ये पण शेड आहे, ब्राऊन, एवढे सर्व कलर आहेत फॉर्मलमध्ये. आणि जीन्समध्ये पण कलेक्शन बघा तर जीन्समध्ये पण तुम्ही कलेक्शन बघू शकता. असं फंकीमध्ये पाहिजे तर फंकीमध्ये पण जीन्स भेटतील तुम्हाला. नॉर्मल जीन्स पाहिजे अशी बॅक पॉकेट एम्ब्रॉयडरी आणि नॉर्मलमध्ये अशी पण जीन्स आहेत. हे बघा अशी बॅक पॉकेट एम्ब्रॉयडरी. आणि बॅगीमध्ये जीन्स पाहिजे तर बॅगीमध्ये मॉम फिटमध्ये अशी ब्लॅक वॉशमध्ये, ही लाईट कलर, ही पण बॅगीमध्येच आहे. हे बघा, ही अशी थोडी फॅन्सी शायनिंगमध्ये.
बघून घ्या गाईज, इम्पोर्टेडमध्ये असं इम्पोर्टेड जॅकेट येणार आहे हा. आणि हा पण एक जॅकेट येणार आहे. हा टू इन वन असणार आहे. तुम्ही टू साईडमधून कसाही घालू शकता. असं वर्सिडी जॅकेट पाहिजे हे घेऊ शकता तुम्ही. आणि हा पॅटर्न बघू शकता तुम्ही कुठला आहे तो. याच्यामध्ये ब्लॅक व्हाईट दोन कलर भेटतील, साईज भेटेल एम टू डबल एक्सेल पर्यंत. असे शर्ट्स वगैरे तसे इम्पोर्टेडमध्ये शर्ट वगैरे पाहिजे असतील तर हे पण भेटतील तुम्हाला. हे सर्व साईज आहेत, ओव्हर साईजमध्ये, नॉर्मलमध्ये, असे सेमी फॉर्मल वगैरे असे शर्ट्स पण भेटतील. टी शर्ट वगैरे भेटतील. टी शर्ट पण बघू शकता तुम्ही. आणि अशा टी शर्ट्स वगैरे भेटतील, यांच्यावर पण ऑफर वगैरे लावलेली आहेत. तर तुम्हाला पाहिजे असतील तर मी खालती नंबर देतो आणि इंस्टाची I D देतो, तर तुम्ही तिथे जाऊन मेसेज वगैरे करू शकता, कॉल वगैरे करू शकता. तुम्हाला भेटतील अशी क्वालिटी बघू शकता. असे ओव्हर साईज वगैरे, असे फंकी वगैरे शर्ट्स, टी शर्ट क्वालिटी पण बघू शकता तुम्ही. असे फंकी अशी क्वालिटी तुम्हाला भेट शोधून लवकर भेटणार नाही. अशी क्वालिटी पाहिजे असेल तर कुठे यायला लागेल तुम्हाला? एकविरा मेन्सवेअरला. तर नक्कीच एकदा व्हिजिट द्या तुम्ही. लग्नाच्या सीझनसाठी शर्ट्स वगैरे पाहिजेत तर ते सुद्धा भेटतील तुम्हाला इथे. असे वर्कवाले, असे फॉर्मल्समध्ये असे वर्कवाले शर्ट्स पण भेटतील. आणि हे जर तुम्हाला शॉपवर येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन पण ऑर्डर देऊ शकता. ऑनलाईन एक कुरिअर सेवा असते यांच्या इकडनं, कुरिअर पण होतील. ऑल इंडिया कुरिअर करतात. तुम्हाला पाहिजे असतील तर नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि कुठला पाहिजे काय पाहिजे ते स्क्रीनशॉट पाठवून त्यांचा तुम्ही मागवू शकता. होम डिलिव्हरी पण होते.